फक्त तीन साहित्य आणि दोनच मिनिटांमध्ये मस्त मलाईदार mango kulpy बनवूयात. एवढी टेस्टी आणि छान लागते की तुम्ही रोज बनवून खाल. नमस्कार, Manisha's Kitchen Officialमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. mango kulpy बनवण्यासाठी मी ते दोन आंब्याचे काप घेतलेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचा आंबा घेतला तरी चालेल, हापूस असेल तर अजूनच छान. तर आंब्याचे काप करायच्या अगोदर हा दोन तीन मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचा, म्हणजे हा थोडासा चिकट असेल किंवा याला काही घाण लागली असेल तर ती पटकन निघते. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचा आणि अशा प्रकारे आंब्याचे काप करून घ्यायचे. आता यानंतर अशा प्रकारे कट करायचं आणि तुम्ही चाकूने याचा गर काढून घेऊ शकता किंवा चमच्याने अशा प्रकारे पण काढून घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या फोडींचा गाभा काढून घ्यायचा. तर मी इथे सगळ्या फोडींचा गाभा काढून घेतलाय. आता यानंतर काय करायचं, याच्यामध्ये साखर घालायची. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता. मी इथे चार चमचे साखर घातली. आता तुमचा आंबा किती गोड आहे, आंबट आहे याच्यावरती तुम्ही साखर थोडीफार कमी जास्त करू शकता. आता यानंतर याच्यामध्ये दूध घालायचं. तर इथे दोन आंब्यांसाठी मी एक ग्लास दूध घातले. तर kulpy बनवण्यासाठी आपल्याला जसं टेक्स्चर पाहिजे असतं तशा प्रकारचं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही दुधाचं प्रमाण पण थोडंसं कमी जास्त केलं तरी काहीच हरकत नाही. आता भांड्यांचा पसारा नको म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्येच हे सगळं अगोदरच घातलं होतं. तुम्ही पण असंच मिक्सरच्या भांड्यामध्येच घालू शकता. आणि झाकण लावायचं आणि याला छान तीन चार मिनटं फिरवून घ्यायचं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मी तीन चार मिनटं छान हे फिरवून घेतले. आता हे तीन चार मिनटं फिरवल्यामुळं याचं मिश्रण एकदम फ्लफी होतं आणि आपली kulpy एकदम मलाईदार होते. आता यानंतर याच्यामध्ये मी त्याच्यातल्याच एका फोडीचा थोडासा भाग ठेवलेला, त्याचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घालायचे, म्हणजे ते kulpy खाताना अजूनच छान लागतात. तर कुल्पीसाठीच आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता काय करायचं, अशा प्रकारे एखादा मोल्ड घ्यायचा किंवा तुम्ही ग्लास, वाटी किंवा पेपरचे ग्लास मिळतात अशा प्रकारे काहीही वापरू शकता. तर त्याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं, याला आईस्क्रीमच्या कांड्या लावून घ्यायच्या. हे कमीत कमी सहा सात तास फ्रीजमध्ये ठेवायचं. मी हे ओव्हरनाईटला बनवलेलं, त्यामुळे पूर्ण रात्रभर हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आणि त्यानंतर तुम्ही सकाळी बघू शकता एकदम मस्त अशी आपली kulpy सेट होते. आता हे फ्रीजमधनं बाहेर काढल्यानंतर एक दोन मिनटं असंच राहू द्यायचं आणि त्यानंतर काढायचं, म्हणजे वरती आलेला बर्फ थोडासा नॉर्मल झाला की त्यानंतर आपली kulpy छान निघते. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त मलाईदार क्रीमी अशी आपली kulpy तयार झाली. एकदम झटपट बनते, फक्त दोन मिनटं लागतात आणि खायला पण एकदम छान चविष्ट लागते. तर तुम्हाला ही कुल्पीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.